नमस्कार मंडळी, या भागामध्ये आपण पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी यांची माहिती पाहणार आहोत. पैलवान दिनकर दह्यारी 1961 साली झालेल्या आधीचे औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या पहिल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पैलवान दिनकर दह्यारी हे महाराष्ट्राला लाभलेले पहिले महाराष्ट्र केसरी होते. राहणार दह्यारी, तालुका पलूस, जिल्हा सांगलीचे रहिवासी असणारे दिनकर दह्यारी हे कुस्ती पंढरी कोल्हापूर येथील शाहूपुरी तालमीत सरावास होते. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात त्यांनी मुंबईचे पैलवान बिरजू यादव यांना घिसा डावावर आसमान दाखवून पहिल्या महाराष्ट्र केसरी गदेवर आपले नाव कोरले आणि सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची मानाची पहिली गदा मिळवून दिली.